नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा आर जे यक्ष आणि आपण ऐकत आहात Bhoot Katta F M. तर आज आपल्यासोबत आहे आपल्या स्टुडिओमधल्या आर जे निशाचरी आणि आज ते आपल्याला त्यांचा स्वतःचा पर्सनल एक्सपिरियन्स सांगणार आहेत, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर निशाचरी, खरंच तुला असा काही अनुभव आला होता का?
हो, आला होता. मला एक खरा अनुभव आला आहे, पण मला हे नाही समजत आहे आजपर्यंत, मला हे नाही समजलं की खरंच ते काय होतं. म्हणजे मी जे पाहिलं तो माझा भास होता की माझ्यासोबत ते खरंच घडलं. कारण मी म्हणजे माझा गण देवगण आहे, पण आता असं समजलं की देवगणाच्या माणसांना पण दिसतं जेव्हा वेळ काळ अशी जुळून येते तेव्हा, किंवा बर्थ डेट वगैरे. तर माझ्यासोबत असा अनुभव घडला होता. मी दहावीला किंवा नववीला किंवा दहावीला असेल आणि लहानपणी आमच्या गावी आम्ही कपडे वगैरे धुण्यासाठी ओढ्यावरती कि ओढ्यावरती जायचो. तर झालं असं की मा माझं स्कूल असायचं, क म्हणजे इतर वेळी जायचे लवकर जायचे मी. स्कूल असायचं दहा अकरा वाजता, तर मी लवकर जायचे सकाळी नऊला. आमच्या गल्लीतल्या ज्या बायका आहेत किंवा पलीकडच्या वहिनी वगैरे आहेत त्यांच्यासोबत कपडे धुण्यासाठी आम्ही जायचो. तर एके दिवशी असं झालं, सुट्टी होती, तर मग मी सुट्टीच्या दिवशी मम्मी पाठीमागे लागली होती, जा जा कपडे धुवून धुवून ये जा. तर मी असंच टंगळामंगळ केली थोडी आणि इकडे तिकडे जा, खेळायला जा, हे करत करत मी थोडं लेट केलं. म्हणजे मला वाटते बारा वाजून म्हणजे अकरा तरी वाजून गेले असतील, अकरा साडे अकरा झाले असतील. आणि युज्वली गावामध्ये कसं असतं, सगळं सगळेजण आठ नऊ वाजता सगळे कपडे वगैरे सगळ्यांचे धुवून झालेले असतात. आणि एखादं दहाला अकराला जरी कपडे धुवायला गेलं तर ते it is like की अरे इतक्या वेळानं कपडे धुवायला गेली का, असं थोडक्यात असतं. तर मग मी वहिनी वगैरे त्यांना बोलवायला गेले होते, पण वहिनी वहिनी वगैरे आधीच कपडे धुवायला निघून गेल्या होत्या. तर मग मी गेले एकटी परत, कारण मी ठरवलं आता त्यांना तिकडे जाऊन गाठायचं. तर त्यावेळी ॲक्च्युली उन्हाळ्याचे दिवस होते आणि त्याच्यामुळं म्हणजे ओढ्याला पाणी नव्हतं. तर कपडे धुण्यासाठी आम्हाला ओढा पार करून त्याच्या पलीकडं, म्हणजे आता सपोज गाव आहे आणि गावाच्या बाहेर ओढा आहे आणि ओढा जर सुकलेला असेल तर त्याला पार करून पुढे लोकं म्हणजे शेताकडे वगैरे जातात असं आहे. तर म्हणजे एक पद्धतीनं ती वाटच बनते ती ती पार करून शेताकडे जाण्याची. आणि तिकडे शेतं वगैरे असतील तर ते पाठाला वगैरे पाणी सोडतात ना, तर तिकडे बायका सर्रास कपडे धुवायला वगैरे जायचे. तर मग मी असंच लेट साडे अकराला निघले असेल घरातून. मग ओढ्यावर ओढा पार करून मी तिकडे कपडे वगैरे धुवायला गेले. तिकडे काही बायका सापडल्या म्हणजे दिसल्या मला, पण त्या माझ्या ओळखीच्या नव्हत्या ऑब्व्हियसली. वहिनी वगैरे दुसऱ्या कुठेतरी दुसरीकडे कुठेतरी गेल्या होत्या. तर मग मी तिकडे कपडे वगैरे धुतले आणि रिटर्न यायला लागले मी. मग म्हणजे डोक्यावरती मोठा टप असतो ना किंवा मोठं पातेलं असतं, त्याच्यामध्ये आपले कपडे वगैरे पिळून ठेवून असं डोक्यावरती घेऊन चुंबळ बनवायचे आणि डोक्यावरती ठेवायचं आणि यायचं, असं एकंदरीत ते होतं. तर मग मी कपडे वगैरे धुवून रिटर्न येत होते आणि येता येता मला वाटते बारा वाजून गेले, म्हणजे बारा एक एक दीडचा काहीतरी वेळ असेल. मी थोडं रिटर्न येताना ओढ्याच्या जवळपास आले आणि तो <clears throat> त्या ओढ्याच्या तिथे काय आहे ना की एक साईडला एक थडगं पण आहे, म्हणजे माहीत नाही ते कुणाचं आहे काय आहे, पण आम्ही लहानपणापासून पाहायचो तिथे. तर तिथे ते मला तिथून येताना डोळ्यांनी दिसलं, पण मी अजून खूप पाठीमागं होते. आणि आले मी थोडं थोडं, मग मला वाटते किती किती पाच मिनटाचंच अंतर असेल ओढ्याच्यामध्ये आणि माझ्यामध्ये. आणि मला तिथे एक आजी दिसली जी की मोळी अशी बांधून नाही का आपल्याला पाणी वगैरे तापवण्यासाठी असे सुकलेल्या काट्या वगैरे लागतात, छोट्या झाडांच्या पडलेल्या वगैरे, तसलं सगळं बांधून मोळी बनवून असं ती चालली होती आपली. मग तिचं तिच्या जा डोक्यावरती पण होतं ओझं आणि काखेमध्ये पण तिनं तसंच ओझं घेतलं होतं. तर ती होती म्हणजे खूपच म्हा दिसायला असं वय जास्त होतं. तर मग मला असं नाही का मी विचार केला, मी तिच्या पाठीमागे चालते आणि माझ्यापासून ती फक्त किती माहिती आहे का तरी वीस पंचवीस फुटाचं अंतर असेल फक्त, एवढ्या जवळ होत होतो आम्ही. तर मी म्हणजे माझा तसा मी हळूहळूच चालत होते. मग त्या आजींकडे पाहून मला असं वाटलं, अरे यार ह्या किती ओझं म्हणजे उचलले त्यांनी, परत काखेमध्ये पण ठेवलं आहे, कसं काय चालत आहेत आणि ह्यांना कसं काय एकट्याला पाठवलं आहे, इतकं वय झालं आहे कळत नाही का वगैरे, असं माझं म्हणजे डोक्यात विचार सुरू झाले. आणि मग माझ्या डोक्यावरती ऑलरेडी माझ्या कपड्यांचा कपडे धुवून ज्याच्यामध्ये ठेवलं होतं पातेलं, एवढं मोठं पातेलं होतं, तरी मी विचार केला की चला जाऊन त्या आजींना विचारू की काय मदत करू का किंवा मी घेऊ का म्हणून असं. मग मी थोडं फास्ट चालायला लागले आणि मला वाटते आता फक्त पाच ते दहा दहा फुटाचंच अंतर राहिलं असेल माझ्यात आणि त्या आजींमध्ये. आणि अचानक माझं लक्ष त्यांच्या पावलाकडे गेलं. पावलं बरोबर होती, सरळ होते त्यांचे पाय, पण माती माती जी असते ना, जेव्हा ते त्या त्या आजी चालत होत्या, आता मी माहीत नाही त्यांना त्या आजी असं म्हणते, पण जसं त्या चालत होत्या त्यांच्या पायाचे ठसे उलटे उठत होते मातीवरती. ते पाहिल्यानंतर मला वाटलं नाही का काहीतरी दुसऱ्या ह्यांचं असेल, म्हणजे कोणतरी ऑलरेडी चालून गेलेलं असतं, त्यांच्या पायाचे ठसे उठलेले असतात. मला सुरुवातीला काही वाटलं नाही, पण मी परत आणि बघायला लागले तर ते जसं पाऊल ठेवत आहेत तसेच त्यांच्या चपलीचं ठसे, पायाचे ठसे उलटे उठत आहेत. म्हणजे मी त्या क्षणाला पूर्ण फ्रीज झाले.
आणि मला काय करावं सुचलंच नाही की पळावं, काय करावं, काही सुचत नव्हतं. मी दोन मिनटं तिथेच थांबले होते, फ्रीज झाले होते, काहीच सुचत नव्हतं. मग नंतर मी कसं बसं सावरलं स्वतःला आणि तसाच यू टर्न घेतला आणि जिकडे मी कपडे धुवायला गेले होते शेतामध्ये, न थांबता इतक्या फास्ट, डोक्यावरती ते जड पातेलं असूनसुद्धा मी इतक्या फास्ट इतक्या फास्ट पळत पळत गेले. I can't tell you right now की ती भीती काय होती. जाऊन अक्षरशः तिथं सगळं मी कपडे म्हणजे ते टप खाली ठेवून दिला पातेलं ते मोठं, आणि तो पण तिथल्या बायका पण निघून गेला होता. तिथं फक्त पाटाचं पाणी सुरू होतं आणि I was like scary हे करून म्हणजे स्केरी फेसने मी तिथे जाऊन पोचले होते. मग मला आठवलं की बाबा मम्मी का म्हणत होती उन्हाचं जाऊ नको, दुपारचं जाऊ नको. मग मला ते रिअलाईज झालं की बहुतेक दुपारच्या वेळी बाहेर पडणं भ- खूपच चुकीचं आहे. मग मी थोडा तिथे वेळ जाऊ दिला आणि नंतर काही बायका अजून दोन तीन बायका आल्या तिकडे कपडे धुवायला. मग त्यांचं होईपर्यंत मी तिथंच थांबले आणि त्यांच्यासोबत मग परत रिटर्न गेले.
बापरे, खरंच हा खूप भयानक अनुभव आहे. उलट्या पायाचे ठसे जेव्हा तू पाहिले असशील तेव्हा तुझे काय हाल झाले असतील ते I can imagine.
हां, सिरियसली खरंच म्हणजे मी खूप घाबरले होते.
Thank you निशाचरी, तू तुझा अनुभव सांगितलास आणि नेक्स्ट टाइम पण तुझ्याकडे काय असे अनुभव असतील तर प्लीज घेऊन ये.
हो, नक्कीच नक्कीच.
तर चला मित्रांनो, हाच होता आपला आजचा अनुभव आणि पुन्हा भेटूया आपण नवीन एका थरारक अनुभवासोबत.